सगळ्यांना शुभ दुपार. तर मित्रांनो, हे असंच चालू असतं, असं म्हणजे असंच तुम्ही म्हणसान कसं, तर कामावर जायच्या टायमिंगला अश्विनी सांगते, ओ ऑर्डर आल्या ती वीस, आणि त्या तुम्हाला आताच्या आता लगेच पॅकिंग करायच्यात आणि मगच कामावर जायचं. काय तुम्हाला सांगू, हे असंच असतं, कामावर पण जायचं, पॅकिंग पण करायचं. शेवटी धंदा आहे म्हणल्यावर हे सगळं केलंच पाहिजे. पुन्हा बायको म्हणते काय मला चिकटीला लागतंय का, त्याच्यामुळं मला पण करणं गरजेचं आहे. असू द्या तिला.
म्हणते का बायको?
हां, बायको तशी म्हणते मला चिकटीला लागतंय का, मग मला चिकटीला पैसे लागतात का खर्चायला, आ पुन्हा माणसानं की पैसे पाठवा, लगेच डायलॉग मारते. त्याच्यामुळे मी पण जाऊ द्या मरू द्या म्हणतो. आणि असं लोणचं, आणि हे आपले नवीन भरणे आलेले आहे ना मित्रांनो, मला दाखवतो एकदम छानपैकी नवीन भरणीमध्ये मस्तपैकी लोणचं पॅकिंग होतंय आणि पॅकिंग करायला एकदम सोपं जातंय. आता अजिबात लोणचं फुटणार नाही, लीक होणार नाही, व्यवस्थित तुमच्या घरापर्यंत येणार. त्याच्यानंतर दिसायला पण लोणचं एकदम छान दिसणार, त्याच्यामध्ये तेल राहणार थोडं, आणि अश्विनी पण खुश होणार. का होणार? कारण शेवटी क्वालिटी वाढत चालली. आणि आमचं भरणीचं नियोजन आता नव्हतंच खरं सांगायचं तर. त्या नवीन बिझनेसच्या बिझनेसमध्ये गेल्यानंतर वन टाईम एक हजार दोन हजार भरण्या आणायच्या होत्या. तिथं मस्तपैकी टिकर करायचं होतं, अश्विनी लोणचं, बकुळा लोणचं त्याच्यावरती लिहायचं होतं, प्रॉपराईट लिहायचं होतं, संदीप शिंदे लिहायचं होतं. खूप खूप म्हणजे स्वप्न असतात प्रत्येकाने पाहिलेले, पण ते स्वप्न पूर्ण व्हायच्या आधीच ते स्वप्न म्हणजे ते स्वप्न साकार व्हायच्या आधीच स्वप्न साकार होतात. म्हणजे ते म्हणतात ना, आपण म्हणतो त्याची वेळ खूप लांब आहे, पण तसं नाही, त्याची वे वेळ त्याच्या आधीची येते, त्याच्या आधी म्हणजे खूप आधी आली, लवकर आली. ही नियोजन जानेवारी महिन्यात होतं, पण नियोजन आताच झालं आपल्या भरणीचं. <clears throat> असू द्या, चला, कोणती पण गोष्ट होती ते चांगल्यासाठीच होते, असं नाही की नंतर होय म्हणून. हाय का नाही अश्विनी?
हम्म.
मस्तपैकी हाय बायकोची, बायकोला माझी साथ तोपर्यंत होऊन द्या तिचं कल्याण. कसं असतं, बायकोला थोडंफार मी काम करू लागतो, साथ देतो म्हणून चाललंय ना.
<laughs>
तर काय अश्विनीचं तरी कुठं साम्राज्य असतं, काही सुद्धा नसतं. ते फक्त फक्त आणि फक्त माझ्यामुळंच आहे मित्रांनो, जे आहे ते सगळं माझ्यामुळंच आहे. मी दिवस रात्र कष्ट करतो म्हणून आहे मित्रांनो, दुसरं काय विषय हो.
अशी बुक्की घालेली एक.
<laughs> असं नाही, बस झाली चेष्टा मस्करी, बस झाली.
बर द्या मला ह्या ड्रेस लिहायच्यात आहेत अजून चार.
अजून चार तिला ॲड्रेस लिहायच्या त्या गोष्टीवर, मला कामावर जायचं आहे, खूप वेळ झालाय. आणि काय तुम्हाला सांगू, कसं तुम्हाला सांगू, कोणत्या भाषेत तुम्हाला सांगू, बघीन
का ते एकदा गाणं म्हणा की काय बाय सांगू.
हा काय बाय सांगू, कसं सांगू, असं नाही. ते गाणी येतात लय मला, पण ते कसं आताच मी गाणं म्हणलो तर ते गाणं ट्रेनिंगला यायचं, ट्रेनिंगला आल्यानंतर गाजायचं वाजायचं, पुन्हा मुलाखत घ्यायला सगळीजण माझ्यापाशी यायची, तुम्ही गाणं गा म्हणला लयच व्हायरल झाले.
नाही आता लोणचं असं द्यायला पण भारी वाटते ते पाऊचमध्ये व्हायचं वाटायचं हे बरणीत छान वाटतंय द्यायला लोणचं असं.
हां, एकदम छानपैकी.
आता उन्हाळ्यात तर लई छान वाटेल आपलं सुकं लोणचं हे.
पण भरणी भरणी मोठी लागेल, त्यासाठी चार लाख रुपये खर्च येतो.
असं पण भरणी मोठी लागेल बनवायला. हम्म.
ते डाईस बनवायला लागते त्यांचं म्हणणं आहे. पण असू द्या, दुसरी एखादी कंपनी हुडकायचा आमचा विचार चाललाय भरणीची. <clears throat> असं असलेलं गर गरजेचं असतं, सगळ्या गोष्टी करणं गरजेचं असतं. <clears throat> आणि छान दिसते लोणचं दवा अश्विनी.
मस्त वाटत आहे, कॅरी बॅग मध्ये भरलंय हा.
<clears throat> Carry bag
आणि असं लीक नाही ना होणार हो कसं?
<clears throat> नाही होणार, डबल पॅकिंग आहे. जरी लीक झालं तरी त्या कॅरी बॅगच्या बाहेर तेल येणार नाही. हां
थांबा, हे थोडं असं करा.
हां, कसं वाटतंय? छान छान वाटतंय ना तुम्हाला? काय छान वाटतंय, स्वीट वाटतंय.
एवढं हे दिसत नाही ते वरून सारं त्यात पांढरं पांढरं वाटतं.
<clears throat> असू द्या, बकुळाचं एक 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 स्वप्न पूर्ण होतंय अश्विनीचं.
आता ती बनवायचंय मला ते वरचं ते लेबल बकुळा लोणचेवाला हे असं.
नाही पण कसं झालं, लय जणांचं म्हणणं आलं बकुळा लोणचं देस तर संदीप दादा लोणचं द्या, संदीप शिंदे लोणचं द्या.
होय
कसं तुम्ही माझ्या नावानेच करा म्हणतात सगळेजण, का असे म्हणतात?
मग करा की, असतंच का असतं त्या.
हा असू द्या, तुमच्या इच्छेला मी मान देतो, बायकोच्या इच्छेला मान देतो आणि संदीप शिंदे लोणचं करतो मी मित्रांनो.
<laughs>
असू दे, छान आहे. माझं तरी नाव वाईट आहे का हो? माझं माझं संदीप नाव आहे माझं, किती गोड नाव आहे, माझ्या आईबापांनी ठेवले.
नाही, मस्त छान आहे.
आणि शेवटी आईला माहितीच असतं, संदीप नाव ठेवले, उजडता सूर्य. संदीप नाव म्हणजे संदीप ह्याचा अर्थ तू समज, संदीप त्या सु सूर्यासारखा सूर्यासारखा सतत ही करणारा, म्हणजे उजेड पाडणारा, हा सतत प्रगती करणारा.
समजला मी तुमचा अर्थ समजला. हम्म.
माझं नाव माझ्या आईने आणि बापाने ठेवले संदीप. हा मग तू विचार कर. आणि तुझं काय, अश्विनी, बकुळा, बके टके अशी सगळी म्हणते तुला.
बस झालं आता, द्या फोन माझा, मला लिहायचं.
हम्म. असं नाही, चेष्टा मस्करी बाद झाली.
तुमचं तर तुमचं टाका, नाहीतर परत मला कमेंट येते की तुझंच लय असतं असं तसं तसं बघू नका माझ्याकडं. लय मार चाल.
माझं नाव द्यायचं,
द्या की मग.
माझं नाव द्यायचं,
त्या चिडीच्यावर करायला लागले तुम्ही.
माझं नाव द्यायचं, माझं द्यायचंय.
तुमचंच द्यायचंय. <laughs>
<laughs> काय माझंच नाव द्यायचंय.
तुमचंच द्यायचंय.
तर असू द्या, माझंच नाव द्यायचं. <clears throat> आमचा पुन्हा बदल झाला, फेरबदल झाला, काहीतरी माझ्या नावाने एस्टेट असावी. माझ्या नावाने काहीच नाही मित्रांनो. हां, काही म्हणजे काहीच नाही. माझ्या नाव काय आहे?
काय आहे तुमचं नाव?
माझ्या नाव काय आहे? खरंच आयुष्यभर विचार केला तर माझ्या नाव काहीच नाही.
<laughs> घर तुमचं नाव आहे ते का नाटकं करताय?
कुठं एक घर, एक स्कूटी, एक एफझेड, एवढंच माझ्या नाव आहे.
हम्म, माझ्या नाव माझ्या नावामागं तुमचंच नाव येतं.
हा, माझ्या नाव काहीच नाही.
हा, पोरींच्या नावामागं तुमचंच नाव येतं. अजून मग आम्ही म्हणजे शिष्टत आहे तुमची, अजून काय पाहिजे तुम्हाला?
हा, सगळं माझ्याच नाव आहे. असू द्या, बरं ठीक आहे, असू द्या. ही म्हणजे इष्ट येते बडे बडे बाता.
बघा पॅकिंग करायचं, बघा कामावर जायचं तुम्हाला.
चला मित्रांनो, खूप उशीर झाला, लय झालं.
परत माझ्या नावाने वराटला, ह्याच्यामुळे मला उशीर झाला.
कामावर जायचं, दाढी भरली, दाढी करायची मस्तपैकी. आज हिरो बनून यायचं, जरा बाहेर जायचं.
नका करू श्रावण संपस.
असं आहे का? बर ठीक आहे.
अंडी खाती फुडू फुडून म्हणते वय श्रावण मटण खाय जाते हॉटेलला, आणि आता तुला श्रावण दिसतो वय ग. आ बाजिंदीच आहे तू वय ग.
अं, जा टक्कल करून या, माझं नाही काय. टक्कल करून या जा.
आ असं आहे वय तुझं, मटण खाते हॉटेलला जाऊन आणि काय म्हणते श्रावण.
अं, खरं तेच हॉटेलला जाते ते पण.
आ आणि ती मग खरं तेचला जाती आणि खरं तेच लावती. अग बकुळा आ गावली गावली.
खोटं काय दाखवायचं? माझ्या जोडीला तुम्ही बी होता.
संदीप दादाचं चालतं, मी शेवटी कुणी बा आहेत.
बरं बस करा द्या.
चला बस झालं,
बाय सगळ्यांना.
बाय.
लय पकावला ह्यांनी.
असू दे, घ्या समजून.